नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत माता पालक शिक्षिका संघ प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. या ठिकाणी मी माहे सप्टेंबर आणि या सप्टेंबरमधील ही सभा क्रमांक या ठिकाणी आपल्याला लिहून घ्यायचा आहे आणि या सप्टेंबर महिन्याची माता पालक जो संघ आहे त्याचं मी प्रोसिडिंग किंवा इतिवृत्त लेखन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकता, या ठिकाणी शाळेचे नाव आणि केंद्र, तालुका आणि जिल्हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तारीख, विषय, ठराव क्रमांक, ठराव किंवा तपशील आणि शेरा हे कॉलम आपल्यासमोर प्रोसिडिंगला असतात. या ठिकाणी तारीख मी या ठिकाणी 00 टाकलेली आहे. आपण ज्या दिवशी ही सभा घेणार आहोत त्या दिवसाची तारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी ठरावामध्ये तपशिलामध्ये दिनांक 9/2024 या ठिकाणी तारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे. रोजी जिल्हा परिषद शाळा टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक शिक्षिका संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री डॉट डॉट शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपल्याला प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर पहिला विषय या ठिकाणी मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी तपशील आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. या ठिकाणी मी दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, कन्या दिवस साजरा करण्याबाबत. सप्टेंबर महिन्यात कन्या दिवस हा येत असतो आणि तो साजरा करण्यासाठी या माता पालक व शिक्षिका या संघामध्ये हा विषय घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी कन्या दिवस साजरा करणे हा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे जो कन्यांच्या अधिकारांचा सक्षमता आणि त्यांच्या महत्त्वाचा प्रचार करण्यासाठी आयोजित केला जातो. या दिवशी विविध कार्यक्रम, कार्यशाळा, शिबिरे आणि चर्चासत्रे आयोजित केली जातात. आपण देखील आपल्या शाळेत विविध उपक्रमांचे आयोजन करावयाचे आहे. यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, कथाकथन आणि कथाकथनमध्ये कन्यांच्या प्रेरणादायी कहाण्या शेअर करणे, ज्यामुळे इतर कन्यांना प्रेरणा मिळेल. शिक्षण कार्यक्रम, यामध्ये कन्यांच्या शिक्षणाचे महत्त्व आणि त्यांच्या शिक्षणास समर्थन देणाऱ्या योजनेबद्दल चर्चा करणे, अशा विविध विषयावर चर्चा करण्यात आली. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय या ठिकाणी विषय क्रमांक 3 या ठिकाणी घेतलेला आहे, स्नेह संमेलनात समितीचा सहभाग घेणे.
स्नेह संमेलनात समितीचा सहभाग महत्त्वाचा असतो, कारण यामुळे कार्यक्रमाची यशस्वीता वाढते आणि सहभागींच्या मनांमध्ये सकारात्मक भावना निर्माण होते. आयोजन आणि नियोजन, कार्यक्रम व्यवस्थापन, यामध्ये सामाजिक संवाद, यामध्ये कार्यक्रमाच्या वेळी आणि नंतर सोशल मीडिया किंवा अन्य माध्यमांद्वारे कार्यक्रमाची माहिती प्रसार करणे, माता पालक व शिक्षिका संघ समितीचा सहभाग महत्त्वाचा आहे. या विषयावर चर्चा करण्यात आली. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय या ठिकाणी घेतलेला आहे विषय क्रमांक 4, महिला प्रबोधनात्मक उपक्रम. या ठिकाणी महिला प्रबोधनात्मक उपक्रम विविध प्रकारे राबवले जाऊ शकतात, ज्यामुळे महिलांची सक्षमता वाढते आणि त्यांच्या अधिकारांचा जागरूकता निर्माण होते. शिक्षण कार्यशाळा, यामध्ये महिलांना शालेय शिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण आणि तांत्रिक कौशल्यांचे शिक्षण देणारे शिबिरे, तसंच आरोग्य जागरूकता कार्यक्रम, कौशल्य विकास कार्यक्रम आणि आर्थिक साक्षरता कार्यशाळा. यामध्ये महिलांना बचत, गुंतवणूक आणि आर्थिक नियोजनाबद्दल माहिती देणे, कायदा व अधिकार जागरूकता, सामाजिक संवाद मंच या उपक्रमामुळे महिलांच्या आत्मविश्वासात वाढ होईल आणि त्यांना त्यांच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा मिळेल. सखोल अशी चर्चा या विषयावर करण्यात आली. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेण्यात आलेला आहे माता पालक व शिक्षिका यांच्यामध्ये संवाद सभा आयोजन करणे. पाचवा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. महत्त्वाचा विषय आहे. या समितीचा उद्देश देखील हेच आहे, माता पालक आणि शिक्षकांमध्ये संवाद स्थापन करणे शिक्षणाच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा विकासावर सकारात्मक परिणाम होतो. संवादाचे महत्त्व समजून घेणे, सकारात्मक वातावरण तयार होते आणि चर्चा करण्याचे विषय म्हणजेच यामध्ये विद्यार्थ्यांची प्रगती, समस्या निवारण, शिक्षणाचे महत्त्व, कौशल्य विकास या विषयावर चर्चा करण्यात आली. या सर्व बाबींचा विचार करून माता पालक आणि शिक्षिका यांच्यातील संवाद अधिक प्रभावी होईल, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधता येईल. या पद्धतीचा हा पाचवा विषय घेण्यात आलेला होता. सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपल्याला अजून या व्यतिरिक्त काही विषय आपल्या विचारात असेल तर ते विषय देखील आपण या सप्टेंबरच्या सभेमध्ये आपण घेऊ शकतो. आणि या ठिकाणी 6 नंबरचा विषय ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय, ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या ठिकाणी सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला. मित्रांनो, या पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेत जे आपले माता पालक शिक्षिका संघ प्रोसिडिंग लेखन व इतिवृत्त लेखन हे आपणास करता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन एका विषयात आणि नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.